नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातीलच एका विद्यार्थी मित्राने कॉमेंट्स केले होते की सर, आम्ही छोटे शब्द वाचू शकतो पण मोठे शब्द वाचताना अडचण येते. आता एक लक्षात घ्या, मी नेहमी सांगतो की हे जे नरेटिव्ह तुम्ही सांगताय ना किंवा तुम्ही तयार करताय की छोटे शब्द इझिली वाचता येतात, मोठे शब्द वाचता येत नाही, मी म्हणतो हे पूर्णपणे चुकीचं आहे. ज्यांना छोटे शब्द वाचता येतात त्यांना मोठे शब्द वाचता येतातच. आणि काही वेळा असं असं असतं की मोठे शब्द म्हणजे कठीण शब्द, छोटे शब्द म्हणजे कठीण शब्द असा विचार न करता जो शब्द वाचायला नियमामध्ये बसतो तो सोपा शब्द आणि जो नियमांच्या बाहेर जाऊन आपल्याला वाचावं लागतं तो कठीण शब्द, हा एवढंच आपल्याला वाचताना विचार करायचा आहे. हे आज मी तुम्हाला पटवून देणार आहे आजच्या व्हिडिओतून की मोठे शब्द आणि छोटे शब्द असा भेदभाव न करता जो शब्द वाचायला कठीण जातो तो तुमच्यासाठी कठीण असायला पाहिजे. सो आता बघा, इथे फळ्यावर तुम्हाला मोठे शब्द मी घेतलेत आणि लहान शब्द पण घेतलेत. सो आता मोठे शब्द पण तुम्ही वाचणार आहात आणि लहान शब्द पण वाचणार आहात आणि वाचत असताना तुम्हाला कळेल की कुठला शब्द वाचताना तुम्हाला जास्त त्रास झाला किंवा तुम्हाला तो वाचता आला नाही. जसं आता हा शब्द, जेव्हा मोठा शब्द येतो तेव्हा तुम्हाला त्याला सिलॅबलमध्ये तोडायचं आहे किंवा असं म्हणा ना की तुम्हाला स्वरापर्यंत जाऊन थांबायचं आहे. जसं ओ आहे तर तुम्हाला हा एक शब्द, जसं आपण मराठी वाचतो एक्झॅक्टली तसंच. स्वतः हा शब्द तुम्ही काय वाचला, तुमच्यात अनेकांनी हा शब्द वाचला असेल, व्हेरी गुड. हा प्रला ओ लागला प्रो, सला डबल ई म्हणजे सी आणि डला ING म्हणजे इंग, so ding, so proceeding. So I hope हा मोठा शब्द असूनसुद्धा तुम्ही इझिली वाचला असेल, बरोबर. आता आपण जाऊयात लहान शब्दाकडे. आता हा शब्द वाचण्याचा प्रयत्न करा, ओके, ट्राय करा. तुम्ही वेगवेगळे उच्चार केले असतील, बरोबर. आता तुमचा उच्चार बरोबर आलाय का बघा. Due, due. आता तुमच्यातले बरेच जण म्हणत असतील सर आमचं तर चुकलं. मग मोठा शब्द तुम्ही इझिली वाचलात पण छोटा शब्द उलट तुम्हाला कन्फ्यूज करून गेला. याचा अर्थ तुम्हाला UEचं नेमकं काय करायचं हे कळत नाही. अशा वेळी आपण असे ठराविक शब्द नेहमी वाचले पाहिजेत आणि याच्यासारखे शब्द नेहमी सतत वाचले पाहिजेत, त्याच्यातला अर्थ समजून घेतला पाहिजे. आता इथे बघा दुसरा शब्द जो मोठा आहे, कम्पॅरेटिव्हली इथे छोटा शब्द आहे. स्वतः मोठा शब्द वाचताना तुम्हाला एवढं कळतंय की हा सफिक्स आहे, म्हणजे माझे विद्यार्थी तुम्ही असाल तर तुम्हाला पटकन कळेल की हा सफिक्स आहे, बरोबर, कारण मी शिकवलेलं आहे. हा शब्द तुम्हाला वाचता येतो, वला ए लागलाय, स्टला आय लागलाय आणि गला ए लागलाय. आता इतके लेटर तुम्हाला वाचायचे आहेत. सो हा काय आहे, व्हेरी गुड, इन.
आता वला ए लागला काय, तुम्ही म्हणणार व्या, पण हा वे आहे. आता हा वे का, त्याचं वेगळं कारण आहे. ओके, ते मी तुम्हाला नंतर सांगेन. आता हा काय स्ट, स्टला आय लागला म्हणजे स्टी, इन्व्हेस्टी. गला ए लागला गे, लाईक दिस. आणि हा शन, इन्व्हेस्टिगेशन. सो शब्द मोठा आहे, पण असं तोडून जर वाचता आलं तर तुम्हाला इझिली वाचता येईल. अर्थात हे जे मी तोडलं आहे, हे मी सांगतो आहे, हे खरं तर मी अनेक व्हिडिओजमधून सुद्धा सांगितलेलं आहे. ऑनलाईन क्लासेसमध्ये तर मी खूप बारकाईने ह्या सगळ्या गोष्टी मुलांना सांगत असतो की मुलांची ही माइंड सेट होत जातं मोठे शब्द वाचण्यासाठी. पण आता तो तिकडे शब्द बघा, आता तिकडे हा शब्द तुम्ही काय वाचताय? एकतर हा शब्द तुम्ही वाचलेला हवा आहे, तुम्हाला तो वाचताय ऑलरेडी यायला पाहिजे, अदरवाईज तुम्ही काहीतरी वेगळा शब्द वाचणार. येस, मला माहिती आहे हा कदाचित तुम्ही शब्द फ्लूड वाचला असेल, फ्लूड, कारण तुम्हाला डबल ओ दिसतोय, बट हा शब्द आहे फ्लड. फ्लड. आता इमॅजिन करा, नियमाला सोडून जेव्हा वाचावं लागतं की डबल ओला तर आपण उ म्हणतो, जसं बीला डबल ओ लागला बुक, बुक म्हणतो आपण, बरोबर, शूट म्हणतो, कुप म्हणतो, कूल म्हणतो, डबल ओ दिसलं ज्या स्पेलिंगमध्ये ते उ म्हणतो, पण इथे मात्र त्या नियमाला अपवाद. सो शब्द छोटा आहे पण नियमाला अपवाद आहे, आपल्या वाचण्याच्या प्रोसेसला तो चॅलेंज करतोय आणि म्हणून हा शब्द अवघड आहे. लक्षात आलं? हे नाही की तो शब्द मोठा आहे. आता पुढचा शब्द बघा, हा ॲक्च्युली थोडासा मोठा शब्द घेतला किंवा कठीण घेतला आहे मी, बट शब्दाला तोडता आलं पाहिजे. आता इथे एस अँड सी आहे आणि हा सफिक्स आहे, लक्षात घ्या, म्हणजे हा एकत्रच वाचायचा आहे तुम्हाला. आता इथे तुमचं सगळं नॉलेज तुम्ही वापरलं पाहिजे. काय शब्द वापरताय हा तर तुम्हाला इझिली तुम्ही लिहिला असेल अन, येस, अन, कला ओ एन कॉन. आता सी ओ एनचे दोन उच्चार नेहमी होतात, कॉन आणि कन, बरोबर. सो अनकॉन. आणि आता इथे बघा, हा स आणि सी हा सुद्धा सच आहे, कारण त्याच्यापुढे आय आला आहे. सो दोन स सच होत आहेत. पण एक लक्षात घ्या, जेव्हा जनरली OUS हा सफिक्स लागतो, सचा उच्चार श असा होतो, श, अनकॉन्शियस, अनकॉन्शियस. सो सांगितलेल्या नियमामध्ये बसून हा शब्द वाचता येईल. हा तुम्ही कदाचित तेवढी प्रॅक्टिस केली नसेल, ते व्हिडिओज माझे बघितले नसतील, म्हणून तुमच्यासाठी हे कठीण असेल. पण एखादा विद्यार्थी जो वारंवार नेहमी अभ्यास करतोय तर त्यांच्यासाठी हे शब्द मोठे वाटणार नाही, कठीण वाटणार नाहीत. पण आता हा बघा छोटा शब्द आहे, वाचण्याचा प्रयत्न करा. 99% मुलं हा शब्द चुकीचा वाचतात. येस, हा शब्द आहे दो.
सो तुम्ही ज्यांना हा शब्द माहिती असेल त्यांनीच हा शब्द दो वाचला असेल, अदरवाईज प्रत्येकजण काहीतरी वेगळा उच्चार करत असेल. छोटा शब्द आहे पण नियमाच्या बाहेर जाऊन वाचावं लागतं. आता इथे बघा, येस, अला ॲ. आता इथे डबल सी बघा, नियम असा मी सांगितलेला आहे की जेव्हा दोन सी येतात, दुसऱ्या सीच्या नंतर जर EIY आला तर दुसऱ्या सीला स म्हणा आणि पहिल्याला क म्हणा. जसं हा क होणार क आणि हा दुसरा सला आय लागला सी, सो ॲक्सी. सो हा शब्द होणार ॲक्सी. डला EN done आणि हा ट. सो जेव्हा एकत्र वाचायला जाल तेव्हा तुम्ही शब्द वाचाल ॲक्सिडंट. लक्षात आलं? सो शब्द मोठे आहेत पण तुम्ही नियमात बसवताय, तुम्ही वाचताय. पण आता हा शब्द वाचायचा प्रयत्न करा, तुम्हाला थोडं जड जाईल. शब्द चारच लेटर्स आहे पण तरीसुद्धा तुम्हाला जड जात असेल, तुम्ही काहीतरी वेगळा उच्चार करत असाल. So it's a fuel. खरं तर इथे ए येतो फ्युअल, फक्त अ जो आहे तो ए जो आहे तो थोडासा सायलेंट, फ्युअल. लक्षात आलं का? इंधन, जो आपण पेट्रोल पंपवर फ्युअल भरतो. आता इथे बघा हा शब्द पुन्हा इथे हा सफिक्स आहे, हा प्रेफिक्स आहे. चार लेटर वाचा, इन, फॉर, मे, टिव. सो मोठा शब्द वाचून झालाय, पण त्याचबरोबर आता हा शब्द वाचायचा प्रयत्न करा, कदाचित तुम्ही चुकणार. येस, सो हा शब्द आहे लेज आणि तुम्ही काय वाचत होतात? पहिली गोष्ट तुम्ही कदाचित ले, सर आम्ही ले ड ग असं काहीतरी वाचलं असेल, कारण तुम्हाला हे माहिती नाही की डी हा सायलेंट आहे इथे. सो सायलेंट लेटर अजून एक नवीन गोष्ट असते इंग्लिश रीडिंग प्रोसेसमध्ये, जे कळलं नाही तर मग आपल्याला उच्चारच करता येणार नाही. सो I hope आजचा व्हिडिओ याच्यासाठी होता की मोठे शब्द लहान शब्द असा भेदभाव न करता तुम्ही नियमामध्ये बसून त्याला वाचण्याचा प्रयत्न करा. इंग्रजी वाचन हे 100% नियमात बसत नाही, त्याच्यासाठीच हे असे कन्फ्युजिंग वर्ड्स असतात, त्यांची प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. सो तुम्हाला स्वतः प्रॅक्टिस करता येत नसेल तर ऑफकोर्स आपल्या ऑनलाईन क्लासेस तुम्ही जॉईन करू शकता आणि एका महिन्यामध्ये इझिली तुम्ही सुंदररित्या इंग्रजी वाचू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे.